त्याला बघायला दिसतो
बरोबर आहे की की हम्म
कलम केलेली असते ती.
सगळं कलमच आहे ते. हा त्याची बघ काळा गुलाब म्हणते ना काळा.
चल मग. हा होय.
पुढं पण
हा त्या तिथं बी आहे.
ते तिथला घेऊया का एक केशरी कलर?
देऊ का आंबा?
हा बघायचे वे
केशरी एक घेऊ आणि पिवळा एक घेऊ.
चर्चा कर.
घ्यायचे का? एक गुलाबाचं झाड तर नको.
काय कुठं लावतो?
तिथे लावायचे.
लावाय जागा आहे रे,
ए तर हे पण छान आहे.
मस्त आहे झाड.
हे का नाही मस्त आहे.
लावाय जागा नाही इथं कुठं घरात लावतो काय बंगला येऊया
तुम्ही पण लावा.
कुंडीत लावायचं नाही तर तेलाच्या डब्यात लावायचं झालं
नाही कुठे जागा
काय एक घेते मी,
कशा घेतला तर
नाही घेतच नाही.
एक घेते. ए, राहू दे, गुलाबाचं खूप पाहिजे मला.
कमी घेते.
मी वहिनी घेत आणणार होती. तिथं पण काळ आहे इकडे.
हा ती काळा आहे ह्याच्यासारखंच आहे तिथे.
हम्म ते काय ते त्यातलं
लावाय जागा ना कुठे घेते तिथे कुठं असू दे दारात ठेवते तिथे.
असू दे, आहे लावाय कुंड्या अशाच ठेवल्या तर येतात.
त्याला मोहरी जागा असते लावाय चार पाच झाडं लावली कुठे जागा नाही काय बरं ते काय सारखे येते तिकडे फिरायला.
गाड्या
ही घेते, ही
हे सारखे
आठवड्याला असते.
छान आहे.
असते फुलं.
अ तिकडे ये.
हा चांगलं.
पिकअप दिलीच ना.
एकच दर का?
आज ती पुष्कळ दिली बुधात चारशे दिली तिथे
हा ह्या गाड्यात आता धंदा राहिले.
कितीला म्हणते
पन्नास रुपये म्हण.
की ही ही छान आहे.
आणि कुठं बायका सोडाय म्हणा किरकोळ
हा
कल माहिती आहे ती
कामाच्या ह्याच्यावर पिकअपला न्यायला
हो कलमच आहे तर.
वाटते ती का पण अहो बादलीत लावूया एकच घे.
भाडं मग मोठा असलं मग गिरायक कमी व्हायचं तर ध्यानात व्हायचं.
मग तीच की मग ही घेऊ का?
जाऊन सातशे
कितीला म्हणते ती?
पन्नास ला एक.
तीनशे घेऊ आरत
सातशे काय तीनशे
घे मग.
तिथे काळा गुलाब आहे म्हणजे पिवळा.
घे बादल्या पण येते विकाय तिच्यात हो रुपये बादल्या
ते लावायसाठी
लावायला.
बादल्या कुठल्या लावाय त्यांच्या असलेल्या लावायच्या मोकळ्या बादल्या.
पाचशेच्या वेळेला नंबर काढावा लागतो.
घे माय, ते घेता.
ते ते मोकळ्या प्लास्टिकची बादल्या आहेत ते विक- ते विचारते
पाचशे आहे की माझं माझं माझा
आधी विचार ना केवढ्याला
काय
बाकी नाही
आहे.
हे केवढं नाही, पन्नास ला जाईल.
लावलं तेवढं
माझा नंबर नाही.
वर नंबर आहे
कुठला पण बिदे घेतला पन्नास रुपयाला चालू गुलाब आणि मोगरा.
कमी नाही का?
आता पन्नास रुपयाला मावशी त्याच्यात काय हो कमी करा सांगतानाच वाढते सांगून कमी काय.
त्या बादल्या विकायच्या का त्या?
हा कुंडे आहे त्याच्या पन्नास रुपयाला ते.
ते किती? होय
सर माग बादली बघू दे पण.
बादली बघ. झाड आहे त्यावर
झाड प्लास्टिक करणार हे असले
हा
त्या तिथे की झाड आहे.
असेल ना.
एक कुंडी घेऊ आणि एक ती झाड घेऊ.
बादल्या विकत लावल्या.
बादली अगं
केवढी मोठी ती बादली.
त्याला काय होतंय?
बादली बादली चांगली घे आणि बादलीतच
त्यांचं काय चालूच
आहे का नाही?
लावायची.
हा
राहते तेवढ्याच नाही आपलं.
मशीन केले
बरोबर.
ठीक आहे
बर घे घे पैसे दे.
दोन टप्प्याला दोन दोन इंच
पैसे
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू
ही पण गुलाबात छान आहे.
तुझे बसले पैसे
पिवळं लाल.
तुझे बसले पैसे
हा.
दोन ह्याला शंभर रुपये द्यायला लागतील.
काय झालं नको.
नाही घेतली आणखी.
तिला पाहिजे म्हणलं.
नाही हो, जागेवर फुलं नाही ती कुठं काय लावायला काय.
बादलीत लावलं तरी चालते, त्याला नाही काय होत.
पोरांची हौस असते.
होय.
जागा म्हणलं.
माझं
आंब्याचं घेता का काय?
का?
तर फार्म हाऊस बघायला एक एकर मध्ये
आंब्याचं माझं कसं
आंब्याचं कशाला?
केवढ्याला बसली गाडी?
पडते
<laughs>
ही मला सगळं टोटल माझं सात साडेसात पर्यंत गेलं. आता किंमत वाढली, मला आता पावणे दोन वर्ष होऊन गेली गाडी.
तुम्ही नाही घेते का?
नवीनच घेताना नवीन घेतली, तर नवीनच सीएनजी तळ्याला आली ती.
तुमच्या इथं सगळे सगळे करतात का?
हा
तुमच्या इथं सगळं असतं काय? झाडं, रोप?
नाही, आंबा लिंबू ठराविक झाडं, बाकीची बाहेर ना आणतो. हा चांगलं आहे ते. ते आमचं ते मोठा चिरंजीवाचं पण ते मोठा बायका दोन्हीचे पण चालूच असतात. आता आमचा बारका एवढा ह्या काय कोण आहे, पण मोठा लय असतो.
पिवळं पिवळं चांगलं आहे का? पिवळं चांगलं आहे का?
ही घ्यायचे का बा?
एकच घे कुठलं तरी मग चांगलं.
हो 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 गुलाब घे.
ठीक आहे, तिला काढून नुसतं दाखवा कुठलं ते.
नाही काढूनच द्यावा लागतो का असा का वडून चांगलं त्याचा डोळा लगेच बांधलेला
हो
ही ही गुलाबाचं द्या ही.
त्याचा. कुठलं पाहिजे? हे लाल ना,
हा ही.
ते केशरी घेते का? ते पलीकडे केशरी काय? का पिवळं घेते?
हा एक पसंत आहे. अजून बघा कुठला.
होय हो
तो पांढरा ना,
पिवळा गुलाबी कलर त्याचा
तो हा एकच आहे. ह्याला वास आहे, त्याला पण वास आहे,
बघ पण छान दिसतोय.
एक नंबर वास आहे त्याला, डबल कलर मध्ये.
हम्म, पिवळ्यापेक्षा छान दिसतोय.
ते कलर जास्त मिळत नाही आपल्याकडे, बाकीचा
एकच घे रे तू.
तो गुलाब तो
मिळते तो कलर जास्त नसतो आपल्याकडे.
तू घेतलाय लाल घेतलाय. तू घेते का?
केशरी होय.
ह्याला वास आहे म्हणजे हो घे मग.
केशरी आहे की तिकडे तर
तो ती ती मागाशी म्हणली ते ते
हो घे
एकच आहे.
एकच आहे.
हो घे ह्याला वास का
नको काही.
निधी वास बघ त्याचा, वास लय त्याला.
हा
घेते का?
मला पिवळा आवडला.
आंबा आंब्याची घे.
बाकीचा कुठल्याच गुलाबाला वास नाही त्यात तेवढा.
आंब्याची कितीला आहेत आंब्याची?
आंबा तो मोठा अडीचशेवाला आहे आणि बारका शंभरवाला आहे त्यातला.
होय
हा शंभर वाला.
हे पिवळं छान वाटतंय बापू, पिवळं छान वाटतंय.
नाही नाही दुसरा आहे तो, बारा
हा हा हा
उद्या.
महिने येणार आहे तो.
कुठला
त्या आता त्यानं हात लावला ती पारिजातक आहे.
हा हा हा.
होय
पारिजातक.
काढू का देव?
नको
तो पिंक घ्यायचे का? तो
दे मग.
तो उद्या पिंक वाला
दोन कुठे लावणार?
अरे तू दोन कुठं लावणार तू?
असंच दोन एकच कुठे ते पिंक वाला.
एक कुंडी घ्यायला लागेल.
हा ते हा
हा
एक तू एकच घे.
नाही.
हा
तोच आहे.
हा
पिवळा गुलाबी कलर आहे.
गुलाबी
ते कलरच्या बाबतीत असं बायका काय काय कलरची नावं सांगते ते का नाही, की मी आता ती कलर विसरूनच गेलो.
<laughs>
लाल का पिवळा आपलं साधा सा म्हणायचा.
बदल बादली घेतलीस तू?
नको, एकाला बादली मी.
हो एकाला बादली नको, एकाला बादली आहे.
राहणार ते म्हणजे बादल्या
बरं राहत नाही राहत कधी बादली
<laughs>
काय औषधाच्या बादल्या.
ह्याला फक्त काय करा, खालनं होल पाडा, पण गज गरम करायचा थोडा ना काय असं
कुठले कुठ?
काय ह्याला बादल्या बादल्या हम्म बादली त्याला काय ते बादली.
पाच सहा होल नाही. हा हेनुच्या वगैरे येते त्या बादल्या, मग कशाला पैसे घालवायचे.
छान वाटतंय.
नारळाचं थोडं नारळाची रोपं कितीला येते?
अडीचशे रुपयाला तीन वर्षात नारळ लागते ते त्याला.
होय.
एवढंच फुल येतं काय?
हा.
नाही.
एवढंच फुल येत.
हम्म नाही, माती त्याच्या अजून मोठं बनणार. दीदी, एक काळजी घ्यायची, शितून खाली फुटवे येऊन द्यायचे नाही ते. ते याला किती पण येऊ द्या, हे कसं असतं, डोंगरी असतं नुसतं, त्याला फोकारच नुसतं येतात असं.
हम्म. असं
त्यामुळे काय करा, ह्याच्या खाली कुठल्याच गुलाबाला येणार आणि एवढंच गाडायचं, माती लेवलनंच गाडायचं ते.
एवढं होय.
हा नाही, ही ही आहे का ना, ह्या लेवलनंच एवढंच गाडायचं ते.
आता लेवल आहे तशी.
आणि बादली किंवा कुंडे ते भरायची आणि मध्ये खड्डा करून ते लावायचं. ठीक आहे, ही शूट निघायला लागले ते चांगलं एकदम.